कळे ते गगनबावडा नवीन रस्ता तात्काळ करावा, चांगल्या दर्जाचे पॅचवर्क करावे आदी मागण्यांसाठी साळवण तालुका गगनबावडा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपनेते व जिल्हाप्रमुख संजय पवार व सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी अधिकारी व प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. सक्षम अधिकारी उपस्थित न राहिल्यानं ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढण्यात आली. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन कंपनीच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, युवा सेना जिल्हाप्रमुख मंजित माने, उपजिल्हाप्रमुख सुरेश पवार, उपजिल्हाप्रमुख बाजीराव पाटील, शेतकरी सेना जिल्हाप्रमुख रणधीर पाटील, तालुका प्रमुख सतीश पानारी, तानाजी आंग्रे, कृष्णात कदम, उदय सुतार, गणपती पाटील, प्रशांत पवार, प्रशांत नाळे, दिलीप मिसाळ, माजी सभापती बंकट थोडगे, दिलदार कांबळे, सलमान मुकादम, महेश चौगुले, विश्वास पाटील, अभिजित पाटील, अप्पासो इंजुळकर, दामाजी कुंभार, संजय मेहतर, सरदार गोसावी, विशाल पाटील, सागर लोहार आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोल्हापूर कळे आणि कळ्यापासून गगनबावडा रस्ता हे अक्षरशः लोकांचा जीव जातो की लोक मरताय किती, लोकांचे अपघात किती होत आहेत, आजू किती होत आहेत, इकडं कुणाचंही ह्या राज्य सरकारचं लक्ष नाही आहे. का जो ठेकेदार नेमलेला आहे तो ठेकेदार आमच्या माहितीप्रमाणे कुणातरी मंत्र्याचा आमदार खादा पाहुणा आहे. असून दे पाहुणा असून दे मेवणा असू दे, आम्हाला त्याचं मत नाही आहे. काम कोण करायचं? काम त्या ठेकेदार करायला पाहिजे ना. आणि जे काम केलेलं आहे ते अर्धवट टाकलेलं आहे सगळीकडं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. लोक हैराण झाले अक्षरशः कोल्हापुरातली आणि पर्यटक येण्या जाणारी. कोल्हापूर बदनाम ह्या लोकांनी केलेला आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार असेल तर भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, त्यांची जबाबदारी आहे ती. किती एस्टिमेट आहे, किती पैसे आहेत आणि त्या पैशावर काम होतंय की नाही होतंय, आणि प्रत्येक वेळी नुसतं बघत बसा या लोकांनी. असं कुणीही समजून घेणार कोण विचारणार नाही आहे. इथं विचारणारे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे शिवसेना पदाधिकारी जिवंत आहेत आणि तोपर्यंत हे रस्ते चांगले होणार तोपर्यंत तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही आहे. त्या अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. तर याला येत नाहीत लोक, त्यांना लाज वाटली पाहिजे. प्रमुख पदाधिकारी शिवसेना इथं आलेत, त्यांच्या माहिती दिले, पत्र दिले आणि हे बसले तिथं ऑफिसमध्ये आणि त्या शाखामध्ये पाठवलंय. त्याचा पहिला धिक्कार करतो. पुढचं आंदोलन जे आमचं असेल ते तिथलं अधीक्षक अभियंता कोण आहेत त्यांच्या कार्यावर हल्लाबोल करू आम्ही आणि त्या ठेकेदारांना स्वस्त लागू देणार नाही जोपर्यंत काम आमचं दर्जेदार होत नाही आहे. अहो रस्ता आहे का पाण्यात होडी बसलेल्या आहे असं नाचत यायला लागतंय. कुठं मोऱ्या नाहीत, कुठं डिवायडर नाही. लोक तुम्हाला आज सांगतो, भविष्यामध्ये गगनबावड्यावर जेव्हा रस्ता चालू होईल तेव्हा अपघाताची मालिका होईल.
मोठ्या प्रमाणात इथं माणसं मरतील. काय नियोजन केलं या लोकांनी? रात्री लक्झरी सुटणार, मोठी वाहनं सुटणार, कुठं डिवायडर नाहीत, कुठं काय नाहीत. झाडं तोडली किती त्याचा हिशोब कुणी केलाय का? झाडं लावली किती? अरे कुणाचा पाहुणा काय, आपला काय करायचंय? रस्ता चांगला करून घ्या ना. त्या ठेकेदारावर गुन्हा नोंद करून ब्लॅकलिस्ट करा अशी आमची मागणी आहे. नाही तर संबंधित अधीक्षक अभियंता आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला निलंबित करा. ह्या रस्त्यासाठी अनेक जणांचे अपघात झालेत आणि भविष्यात होऊ नये म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने आम्ही आंदोलन रास्ता रोको घेतलेला आहे.
कोल्हापूर ते कळ्यासाठी नव्वद कोटी रुपये आणि कळे ते गगनबावड्याकरता पॅचवर्क करता चार कोटी रुपये आणि भूसंपादनाचे पैसे आता आलेले आहेत. त्यामुळे हाही रस्ता संपूर्ण गगनबावडा ते कोल्हापूर झाला पाहिजे अशी आपली शिवसेनेची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही प्राथमिक स्तरावर रस्ता रोको केलेला आहे. योग्य पद्धतीनं नवीन रस्ता होस तोपर्यंत जर पॅचवर्कचं काम केलं नाही तर शिवसेनेचे पदाधिकारी मॉनिटरिंग करतील. रस्त्यामध्ये जर काय गुणवत्ता नसेल, पेवर पद्धतीनं आणि जर सिलकोट केलं नाही तर आमचे पदाधिकारी परत एकदा कुदळीनं रस्ता उकरतील आणि तो कॉन्ट्रॅक्टरला करायला लावतील.